आज आता या ठिकाणी सुधीर भाऊ आलेले आहेत आपण सर्वांनी जय भीम जय भारत जय महाराष्ट्राचं गीत गाऊ आपण सर्वांनी मिळून जय भीम जय महाराष्ट्र जय भारत गीत गाऊ कारण या ठिकाणी आलेले आहे सुधीर भाऊ आपल्या सर्वांचे लाडकेने नेते आलेले आहेत थोड्याच वेळामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार गीत गाऊ मुख्यमंत्री साहेब या मंचकावर आलेले आहे आणि मिळून जय भीम जय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस गाऊ हो, राजकारणी आहे आणि या ठिकाणी आलेली आहे अत्यंत शक्तिशाली असणारे राजकारणी आहे या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मजबूत करण्यामध्ये त्यांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहे महाराष्ट्रातली देवेंद्र फडणवीस यांचा फारच मोठा आहे वाटा कारण त्यांनी काढलेला आहे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा काटा त्यांनी अत्यंत चांगलं काम त्यांनी करण्यापेक्षा हेच लोक आपल्या सोबत आले तिकडे राहून काय उपयोग नव्हता हो मी पूर्वी तिकडे होतो पण तिकडे राहून उपयोग काय नव्हता हो नरेंद्र मोदींच नेतृत्व हे विकासाच्या दिशेने पुढं जाणार आहे ज्या ज्या वेळेला मी येतो चंद्रपूर मध्ये त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये तर सफल झालेलं चंद्रयान ज्या ज्या वेळेला मी चंद्रपूरमध्ये येतो त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये येतं सफर झालेलं चंद्रयान साऱ्या जगाच असतं भारताकडे ध्यान या देशाची एकशे चाळीस करोड जनता आहे नरेंद्र मोदीजीची फॅन एकशे चाळीस कोटी जनता आहे नरेंद्र मोदीजींची फॅन आणि या निवडणुकीमध्ये लावणार आहोत आम्ही इंडिया आघाडीवर बॅन इंडिया गाडीवाले रोज शिव्या देता द्या जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या द्या, द्या, द्या। पण त्या शिव्याला उत्तरी जनता दिल्याशिवाय राहणार नाही आम्ही चारशे पार नारा दिलेला आहे चार पार आम्ही करणार आहोत चार सो पार मग का होणार नाही काँग्रेसची हार काँग्रेस पक्षाने सत्तार वर्ष सत्ता भोगली सत्तेवर ते राहिले पण भ्रष्ट राजकारण करून करून या देशाला घुळीला मिळवण्याचं काम केलं नरेंद्र मोदी असा एक जबरदस्त अशा पद्धतीचा सिंह लायन या देशामध्ये ताकतेन उभा राहिला भ्रष्ट राजकारण्याला सत्तेहून खाली खेचण्याचा त्यांनी विडा उचलला आम्ही सर्वांनी त्यांना सहकार्य केलं आणि काँग्रेसला चकना चोर करण्याचं काम दो हाल। त्या मुला? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झालं आणि त्यामुळं या ठिकाणी या दोन उमेदवारांच्या प्रचारासाठी माझा रिपब्लिकन पक्ष आपल्यासोबत आहे सुधीर भाऊ अशोक भाऊ माझा रिपब्लिकन पक्ष तुमच्या सोबत आहे बाबासाहेबांची जनता तुमच्या सोबत आहे या देशाचं संविधान कोणीच बदलणार नाही जाणीव ना प्रचार केला जातोय जाणीवपूर्वक संविधान बदलणार अशा पद्धतीच्या अफवा उठवल्या जात आहेत पण मी तुम्हाला सांगतो की नरेंद्र मोदीजी या देशाचं संविधान मजबूत करणारे नेते आहे आणि त्यामुळं अशा अफवांवर विश्वास ठेवू नका आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा पैकी पंचेचाळीस प्लस म्हणजे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा निवडून आपण नरेंद्र मोदींना ताकद द्यायची आहे ती ताकद आपण द्यावी अशा पद्धतीची अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय भीम जय भारत